नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुण्याची मैंगो मस्तानी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे मी 2 आंब्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत, काजू बदाम पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, थोडी चेरी घेतलेली आहे, साखर, अर्धा लिटर दूध आणि आपल्याला मँगो मस्तानीमध्ये आईस्क्रीम लागणार आहे. हे मी घरात कायमच बनवून ठेवत असते. हे माझं व्हॅनिला आईस्क्रीम आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता मी हे आंब्याचे बारीक काप आहेत हे याच्यामध्ये घालते. साखर तुम्ही तुमच्या आंब्याच्या चवीप्रमाणे कमी जास्त करा, तरी पण मी इथे 4 ते 5 चमचे साखर घालणार आहे. याच्यामध्ये आपण आता हे आईस्क्रीम घालणार आहोत. हे मिक्सरला फिरवून घेऊ. फिरवून घेतलेलं आहे. आता आपण मस्तानी बनवू. आंब्याचे काप, अशा पद्धतीने आपली मैंगो मस्तानी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.